नमस्कार मंडळी, प Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आज आंब्याचं सीझन चालू झालं आहे, तर आंब्याच्या पोळ्या बनवायच्या आहेत. दोन आंबे घेतले, एक नारळ घेतलं, पण मी त्यातनं अर्धीच वाटी घेणार आहे. अर्धी वाटी घेतली, त्याचं वरचं जे आहे ते कवर काढून टाकलेलं आहे, काळा पाट जे असतं ते, आणि बारीक बारीक तुकडे करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थोडेसे काजू बदाम टाका, अगर तुम्हाला टाकायचे तर टाका, नाही टाकलं तरी चालतं, चवीसाठी जरा चव चांगली येते. चला नारळ आणि ड्रायफ्रूट घेतलं बारीक करून, एक वाटी भरलं आहे आणि अर्धे वाटी रवा घेतला आहे. आणि आपल्याला दोन चमचे तुपामध्ये रवा मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचा आहे. छान आता लाल झालेला, आता काढून घ्यायचा आहे. आणि दूध टाकायचं आहे अर्धा कप, आणि अंदाजेच घेतला आहे मी तर दूध, आणि थोड्या वेळ ठेवून द्यायचं आहे. छान रवा हे होऊन जातो, फुगून जातो. चला साईडला काढून घेऊया. आणि बघा खोबरं अर्धी वाटी गूळ आहे, कमी पडला तर नंतर पुन्हा टाकता येतं गोडच्या हिशोबाने. आणि दोन आंब्याचा गर काढून घेतला. आता जे अर्धे वाटी गूळ घेतलेला आहे तो गूळ टाकून द्यायचा आहे आणि आंब्याचा गर टाकून द्यायचा आहे. आंबे तुम्ही मिक्सरला पण बारीक करू शकता. माझे आंबे जास्ती पिकलेले आहेत म्हणून मी तसेच टाकून दिले आणि चमच्याने आपण मस्तपैकी त्याला बारीक करून घेऊ घेऊया. झाले बघा, गूळ पण चांगला पि पिघळून गेलेला आहे. आणि आता जो रवा भिजत ठेवला होता की नाही तो रवा टाकून द्यायचा आहे. आणि जे खोबरं वाटून ठेवलं होतं ते खोबरं पण टाकून द्यायचं आहे सगळं, आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. छान आता कालवून मिक्स करून घेऊया. हळूहळू ते घट्ट होऊन जातं. आणि अगर जास्ती घट्ट झालं की नाही तर तुम्ही आंबा प पुन्हा मिक्सरला बारीक करून टाकू शकता. आता अर्धी अर्धा चमचा वेलची पूड टाकली आहे आणि पुन्हा मी गूळ टाकते. थोडासा गूळ कमी पडलेला आहे, फिक्कं झालेलं आहे थोडंसं, आम्हाला गोड लागतं त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. दोन चमचा गूळ टाकला आहे आणि आंब्याचा रस पण मला टाकायचा आहे. जास्ती घट्ट आता खाली थंड झाल्यावर तर पुन्हा घट्ट होऊन जाईल. आंब्याचा रस बनवूनच ठेवलेला आहे, तर दोनदा अर्धा अर्धा चमचा करून टाकलेला आहे. आता याच्यामध्ये मस्तपैकी मिक्स करून आपल्याला पुरण घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा झालं आहे. आता पीठ मळायला घेऊया. पुरण थंड होईपर्यंत दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं आहे. आता गव्हाचं पीठ घेतलं आहे एक वाटी आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि तेल टाकून मस्तपैकी त्याला मळून घ्यायचं. जास्ती सैल नाही आणि जास्ती घट्ट पण नाही. सैल जरी झालं तर थोड्या वेळ ठेवलं का नाही ते बराबर होऊन जातं. चला आता मस्त पीठ मळून घेऊया. हळदी टाकायला विसरली, चिमूटभर हळदी टाका तुम्ही, म्हणजे कलर खूप छान दिसतोय. मी विसरली आहे. चला आता पीठ मळून झालं आहे, तेल टाकते आणि तेल टाकून पुन्हा थोडंसं हे करते आणि अलग भांड्यामध्ये आपण काढून ठेवून देऊया. वाटीमध्ये काढून ठेवून दिलेलं आहे. हे बघा आता घट्ट होऊन जाईल थोड्या वेळाने. हातात आपल्याला गोळा व्हायला पाहिजे असं जास्ती सैल नाही, जास्ती घट्ट नाही. हे बघा, चला आता गोळा करून घेऊया मस्तपैकी. थोडासा पिठाचा हात लावायचा आणि गोळा करायचा, तेलाचा बी हात लावला तरी चालतंय. तेल टाकल्यावर जरा घट्ट झालेलं आहे पीठ. चला आता मस्त आपण पुरण भरल्यासारखं त्याच्यामध्ये आंब्याचं पुरण भरून टाकूया सारण आणि लाटून घेऊया. हे पण घट्ट झालेलं आहे बघा छान. आता याचे गोळे करूया. जेवढे पिठाचे आहेत ना त्याच्यापेक्षा आपल्याला पुरणाचा जरा मोठाच घ्यायचा आहे. हे बघा, गोळा पुरणाचा मोठा घेतलेला आहे पिठापेक्षा जास्ती, म्हणजे पो छान म्हणजे पोळी चवीला लागते. चला आता गोळे करून घेते आणि आता आपण भरायला घेऊया. हे बघा किती मोठे आहेत पिठापेक्षा, लाडूसारखे मोठे मोठे गोळे घातलेले आहेत. चला आता भरूया आपण पिठामध्ये आणि लाटायला घेऊया. सहज मस्त लाटल्या जाते. चला आता आपण सगळे तोंड बंद करून घ्यायचं आहे. छान गोळा मळून गोळा करून घ्यायचा आहे पुरण भरून आणि आता लाटायला घेऊया. पीठ लावून लाटून घेऊया. खूपच चा मस्त झालेल्या आहेत पोळ्या. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा आणि मला सांगा कशी वाटली तुम्हाला ती रेसिपी. आणि अगर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि कमेंट करून पण सांगा. चला पोळी लाटून झालेले मस्तपैकी. आता आपण भाजून घेऊया. तूप टाकायचं, तूप लावून भाजायचं, खूप छान लागते. थोडे हळद टाकले असते तर छान कलर आला असता, पण तुम्ही टाकायला विसरू नका थोडीशी हळद चिमूटभर. चला छान भाजून घेऊया आता. अशा प्रकारे सगळं भरून घ्यायचं आहे. मस्तपैकी पोळ्या बनवून घ्यायच्या. चला आता मी सगळ्या बनवून घेते. चला झालं हे पण भरून पुरण. आता हे पण लाटून झालेले बघा पोळ्या. आता अशा प्रकारे मी सगळ्या पोळ्या बनवून घेते. हे बघा छान मस्तपैकी फुगतात पण. पुरण जास्त भरलं का तर म्हणजे पोळी छान लागते. झाल्यात आपल्या पोळ्या तयार मस्तपैकी. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.